ठिकाणी शालेय शिक्षण विभाग आहे शालेय शिक्षण विभाग एक चॅलेंज आहे आपल्या राज्यासोबत कारण जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये या राज्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा असतील नगर परिषदच्या शाळा असतील महानगरपालिकेच्या शाळा असतील या सर्व शाळा आता बोडकळीस आलेल्या आहे आणि त्याच्यामुळे या शाळेकडे लक्ष देण्याची गरज आहे एकीकडे आपण त्या ठिकाणी आपल्या शासनाच्या अशा पद्धतीच्या अनुदानित शाळा चालवतो त्याच्या माध्यमातून आपल्या राज्यातले शेतकरी असतील कामगार असतील गोरगरीब महिला असतील किंवा बाकीचे लोक असतील यांचे मुलं त्या शाळांमध्ये शिकले पाहिजे त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे या उद्देशाने आजही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये या सर्व शासकीय शाळा त्या ठिकाणी शा सुरू आहे परंतु ज्या पद्धतीनं या सर्व शाळांची अवस्था झालेली आहे ती अवस्था बघण्यासारखी नाही अनेक शाळांमध्ये टॉयलेट्स नाही अनेक शाळांमध्ये त्या ठिकाणी पुरेशा वर्ग खोल्या नाही अनेक शाळांमध्ये वर्ग खोल्या त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाणी गळते अशा पद्धतीची परिस्थिती आहे आणि आणि म्हणून या शाळांना ज्या पद्धतीनं निधीची आवश्यकता यांची डागजुजी करण्याची गोष्ट असेल त्या ते ठिकाणी त्याचं मेंटेनन्स करण्याचं असेल ही सर्व बाब आपलं त्या ठिकाणी अनुत्तरित आहे डी पी सीच्या माध्यमातून त्या जिल्ह्यातला जो काही डी पी सीचा निधी उपलब्ध आहे त्याच्यामध्ये पाच टक्के फक्त आपण शालेय शिक्षण विभागामध्ये खर्च करतो परंतु पाच टक्के तो निधी पुरेसा होत नाही कारण प्रत्येक जिल्ह्याची डी पी सी ही वेगवेगळी आहे आणि म्हणून तितक्याशा पैसेमध्ये त्या ठिकाणी या सर्व शाळांचा रखरखाव केला जाऊ शकत नाही आणि म्हणून खरं म्हणजे शालेय शिक्षण विभागामध्ये या ठिकाणी अर्थसंकल्पाच्या किंवा इतर वेळी जेव्हा विधिमंडळामध्ये चर्चा होते तेव्हा सरकारच्या वतीनं हेच सांगितलं जाते की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही पैसे खर्च करतो पगारावर आणि पेन्शनवर त्याच्यामुळे आमच्याकडे पैसे नाही परंतु ती शेवटी शासनाची जबाबदारी आहे हे आपण या ठिकाणी न विसरता तशा पद्धतीची तरतूद खरं म्हणजे अर्थसंकल्पामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये करण्याची गरज आहे ती या ठिकाणी सुरू केलेली दिसत नाही पवित्र पोर्टल प्रक्रिया आता नुसतीच या शालेय शिक्षण विभागाने आपल्या राज्यामध्ये सुरू केली ही राज्यामध्ये पवित्र पोर्टल भरतीच्या माध्यमातून प्रक्रियेच्या माध्यमातून जवळजवळ तीन महिन्यामध्ये या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक भरती होणार आहे यांनासुद्धा पगार देण्याची तरतूद ही आतापासून खरं म्हणजे या आपल्या पुरवणी मागण्यामध्ये किंवा येणाऱ्या दहा तारखेच्या अर्थसंकल्पामध्ये तशा पद्धतीची तरतूद करावी लागणार आहे नाहीतर पुन्हा जसं शालेय शिक्षण विभागामध्ये असे अनेक शिक्षक आजही की ज्यांना त्या ठिकाणी पगारापासून किंवा त्यांच्या टप्पावाढीच्या अनुदानापासून ते वंचित आहे आणि म्हणून तीसुद्धा बाब या ठिकाणी या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून मला आपल्याला अवगत करायची आहे या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या उच्च व तंत्र शिक्षण विभाग असेल शालेय शिक्षण विभाग असेल इतर कर्मचारी राज्यातले असतील या सर्वांच्या बाबतीमध्ये जेव्हा वैद्यकीय बिलाचं रिअंबर्समेंटचं त्या ठिकाणी काम असते त्या वैद्यकीय रिअंबर्समेंटच्या बिलासाठी सुद्धा त्यांना वर्षानुवर्ष वाट पाहावं लागते अशा पद्धतीची परिस्थिती आहे परंतु छोटासा जरी हेड असला तरी त्याची सुद्धा तसदी आपण या वित्त व नियोजन विभागाकडून घेतल्या जात नाही आणि म्हणून ते सर्व लोक वर्षानुवर्षे आपल्या वैद्यकीय बिलाच्या रिएम्बर्समेंट करतात त्या ठिकाणी वाट पाहत असतात आणि म्हणून दरवर्षी आपण या हेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक साधारणतः गेल्या पाच वर्षामध्ये या वैद्यकीय बिलाच्या रिएम्बर्समेंटच्या साधारणतः किती खर्च आपल्याला अपेक्षित आहे तसा जर गृही धरला आणि तशा पद्धतीची तरतूद जर आपल्या निधीमध्ये केली तर निश्चितपणानं आपल्या राज्यातले कर्मचारी असतील शिक्षक असतील इतर मंडळी असतील त्या ठिकाणी त्यांना या बिलापासून वंचित राहता येणार नाही आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या देशामध्ये दोन हजार तेरामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग साहेब जेव्हा देशाचे पंतप्रधान होते त्यांनी राईट टू एज्युकेशनचा कायदा हा पार्लमेंटच्या माध्यमातून या देशाच्या गोरगरिबांच्या मुलांना त्यांनासुद्धा दर्जेदार शिक्षण मिळावं त्यांनासुद्धा इंग्रजी मिडीयमचे कॉन्व्हेंट असतील सी बी एस शाळा असतील स्टेट बोर्ड असेल आणखीन इतरही काही आय सी सी बोर्ड असेल या सर्व शाळांमध्ये त्यांनासुद्धा शिक्षण घेण्याची मुभा असली पाहिजे याकरिता पंचवीस टक्के ॲडमिशन हा त्या कायद्याच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये नाही आपल्या राज्यामध्ये या आपण लागू केल्या त्या विद्यार्थ्यांची जी शिक्षण शुल्काची फीज आहे त्याची ती प्रतिपूर्ती करण्याचं काम हे केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्या दरवर्षी केल्या जाते परंतु दोन हजार चौदापासनं हा आपल्या राज्यामध्ये हा कायदा लागू झाल्यापासून सातत्याने या सर्व शाळांच्या संस्थाचालकांचे त्या शाळांच्या व्यवस्थापनाचे या आर टी ईच्या ॲक्टनुसार त्या सर्व गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांच्या पंचवीस टक्के ॲडमिशनच्या अगेन्स्टमध्ये जी काही फीसची प्रतिपूर्ती आहे ती आत ती नेहमी दरवर्षी आपण लेट करतो हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी पेंडिंग राहतात आणि त्याची तरतूदसुद्धा आपण पुरवणी मागण्याच्या माध्यमातून करत नाही याच वर्षी अठराशे कोटी रुपये या आर टीचे फीच्या प्रतिपूर्तीचे आजही आपल्या राज्य शासनाकडे पेंडिंग आहे प्रलंबित आहे त्याचीसुद्धा तरतूद या ठिकाणी आपल्या पुरवणी मागण्यामध्ये केली नाही आणि म्हणून त्याचीसुद्धा तसदी आपण या सरकारनं या माध्यमातून त्या ठिकाणी घ्यावी आपल्या राज्यामध्ये उच्च व माध्यमिक या शाळेच्या शिक्षकांना आपण सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू केली खरं म्हणजे ही योजना लागू करताना आपल्या राज्यातले जे काही मंत्रालय कर्मचारी आहे इतर आपले शासकीय कर्मचारी आहे निम शासकीय कर्मचारी आहे या सर्वांना आश्वासित प्रगती योजना आपण लागू केलेली आहे परंतु फक्त प्राथमिक आणि माध्यमिक शाळेच्या शिक्षकांना ही सुधारित आपण आश्वासन प्रग आश्वासित प्रगती योजना लागू केली नाही खरं म्हणजे दोन मार्च दोन हजार एकोणीसला अशा पद्धतीचा शासन निर्णय आपल्या विभागानं घेतलेला आहे आणि त्याची जी अंमलबजावणी आहे ही एक जानेवारी दोन हजार सोळापासून करण्याचा आदेश हा शासन निर्णयाच्या माध्यमातून शासनानं केलेला आहे परंतु अजूनपर्यंत त्याची त्या पद्धतीची अंमलबजावणी झाली नाही आजही राज्यातले प्राथमिक असतील माध्यमिकी असतील हे सर्व शिक्षक या अशा पद्धतीच्या आश्वासित प्रगती योजनेच्या लाभापासून वंचित आहे त्याची दखलसुद्धा या ठिकाणी आपण सर्वांनी घेतली पाहिजे या ठिकाणी आपल्या राज्यातल्या वेगवेगळ्या संवर्गातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी त्यांना सोय झाली पाहिजे त्यांना त्या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजे या पद्धतीनं आपण सारथी असेल बार्टी असेल महाज्योती असेल टार्टी असेल या सर्व संस्थांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मदत करण्याचं काम शासन दरवर्षी करते या महाज्योती असेल किंवा या सर्व संस्थांच्या माध्यमातून पी एच डी रिसर्च करणारे विद्यार्थी असेल परदेशामध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी असतील त्या ठिकाणी नीट असेल किंवा जे डब्लई असेल किंवा अशा वेगवेगळ्या त्या ठिकाणी पूर्वपरीक्षा आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये असतील त्याची सुद्धा प्रशिक्षणाची जबाबदारी ही या संस्थांच्या माध्यमातून केली जाते परंतु दुर्दैवानी यांचं सुद्धा त्या ठिकाणी जे काही आपलं वित्त व नियोजन विभाग विभागाच्या वतीनं धोरण ठरायला पाहिजे कारण त्यांची विद्यार्थी संख्या फिक्स आहे आणि तसं असून सुद्धा या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या अनुदानाकरता या ठिकाणी सहा सहा महिने आठ आठ महिने त्यांना अनुदानासाठी प्रतीक्षा करावीच लागते आणि म्हणून अशा पद्धतीचे जे एक्सपेंडिचर आहे कारण आपण कमिटेड एक्सपेंडिचरमध्ये आपल्या राज्यातले सर्व काही कर्मचारी आपल्या राज्यातले शिक्षक असतील इतर कर्मचारी असतील त्यांच्याकरता आपण कमिटेड एक्सपेंडिचर म्हणून आपण त्याची प्रयोजन केलेली आहे आणि या कमिटेड एक्सपेंडिचरमध्ये अशा पद्धतीच्या काही योजना यांचा समावेश का होऊ शकत नाही तो जर आपण समावेश केला तर निश्चितपणानं यांना सगळ्यांना वेळेवर पैसे मिळतील आणि त्या माध्यमातून या राज्यातल्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळेल परंतु दुर्दैवाने मग तसं होत नाही आणि म्हणून मग सावित्रीबाई फुले स्वाधार योजना असेल किंवा इतर आपल्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी वस्तिगृहाचे पैसे असतील त्यांचे परिपोषणचे पैसे असतील त्यांची भोजनाची व्यवस्था असतील अशा अनेक ज्या काही व्यवस्था आपल्या राज्यामध्ये या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आपण उभ्या केलेल्या त्याच्यासाठी सुद्धा हे सर्व आपले वंचित आहेत एक पाच मिनिटं आणखी घेतो दोन तीन मुद्देच फक्त या ठिकाणी ठेवलेले आहेत या ठिकाणी विरोधी पक्ष दोन मिनट उच्च व तंत्र शिक्षण विभागामध्ये आपल्या राज्याचे मंत्री एका मिनिटात एक एका मिनिट एका मिनिटामध्ये चंद्रकांतदा पाटील मिंट साहेबांचं अभिनंदन करतो ते अतिशय चांगलं काम करतात परंतु वित्त विभागामध्ये ज्या पद्धतीची अडवणूक केल्या जाते आणि म्हणून आपल्या राज्यातल्या उच्च व तंत्र शिक्षण विभागामध्ये अनेक ठिकाणी अनेक विद्यापीठांमध्ये नाही म्हणतात माहिती होणारच नाही बुरून काही फायदा नाही पण होणार आहे आपले बहात्तर कॉलेजेस जे आहेत ते अनुदानासाठी गेल्या अनेक वर्षापासून प्र त्या ठिकाणी त्यांची अपेक्षा आहे की ते अनुदानावर आले पाहिजे सातत्याने अनेक वेळा वित्त विभागाच्या बैठकी झाल्या आम्ही सुद्धा बैठकाचा आग्रह धरला विक्रम काळेसुद्धा साहेबसुद्धा त्या ठिकाणी त्या बैठकीला होते अनेक वेळा अजितदादांना विनंती केली त्याचा निकाल कुठेतरी लागला पाहिजे आणि त्या बहात्तर महाविद्यालयांना अनुदानावर आणण्यासाठी ती पूर्ण प्रक्रिया करून त्यांचीसुद्धा तरतूद या ठिकाणी केली पाहिजे आपल्या राज्यातल्या विद्यापीठामध्ये किंवा सर्व अनुदानित शासकीय किंवा बगर शासकीय महाविद्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हजारोच्या संख्येने प्राध्यापकांची पदरिक्त आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी पदभरतीची प्रक्रिया ही आपल्या या पुरवणी मागण्यामध्ये ज्याचा उल्लेख नाही ती सुद्धा आपण केली पाहिजे अशा पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा आहे आणि शिष्यवृत्तीचा एकच मुद्दा या ठिकाणी मानतो की राज्यामध्ये पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री असताना प्रत्येक वेळी या राज्यातल्या शिष्यवृत्तीच्या संदर्भामध्ये दरवर्षी ते ऍडव्हान्स पैसे त्या ठिकाणी द्यायचे कारण शेवटी आपल्या राज्यातले जितके विद्यार्थी या शिष्यवृत्तीसाठी पात्र आहेत ते फर्स्ट इयर मध्ये ऍडमिशन गेले तर ते विद्यार्थी नवीन राहतील परंतु सेकंड इयर असेल थर्ड इयर असेल फोर्थ इयर असेल त्यांची संख्या निश्चित असताना सुद्धा त्यांची पुन्हा नव्यानं प्रक्रिया करावं लागते त्या स्कॉलरशिपच्या पोर्टलवर पोर्टलवर त्यांना रजिस्ट्रेशन करावं लागते आणि पुन्हा ती छाननी करून त्या ठिकाणी त्या विभागामध्ये ते जाते ते याला जो विलंब लागतो तो मोठ्या प्रमाणामध्ये लागतो आणि म्हणून ही प्रक्रिया सुद्धा दुरुस्त केली पाहिजे ॲडव्हान्स जी पद्धती पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या काळामध्ये त्या वेळेस होती तशा पद्धतीच्या पद्धतीचा अवलंब जर आपण केला तर निश्चितपणे या राज्याच्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा होईल आणि पुरवठ्या मागण्यामध्ये या पद्धतीचा आपण समावेश करावा एवढीच विनंती करतो धन्यवाद